रात्रभर दवाखान्यामध्ये ॲडमिट राहिल्यानंतर पुन्हा सकाळी उठून आपल्या कर्तव्य, जबाबदाऱ्या आणि काही कामं महत्त्वाची ती पार पाडावी लागतात. त्याचमुळे मी आणि माझा नवरा आम्ही दोघांनी एकमेकांची मदत घेऊन काल पूर्णपणे घरातलं सगळं साहित्य काढून, तर कालचा जो उरलेला भाग होता व्हिडिओचा तो खूप मोठा होणार होता, त्यामुळे मी दोन पार्टमध्ये डिवाईड केला. तर आजच्या पार्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आमच्या नवीन घरामधले काही फुटेजेस. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आवडला तर कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, फायनली आता घरातलं सगळं साहित्य गाडीमध्ये पॅक केलेलं आहे आणि आता आपण नवीन घराकडे आलो आहोत. सचिन मला म्हटला की घरातलं सगळं साहित्य तू हळूहळू मुलांना बघून लाव, पण पहिला सर्वात घरात खाण्याची बंदोबस्त करण्यासाठी तुला किचन सेट करावा लागेल. तर एकदम छोट्या किचनमधून अचानक एका मोठ्या किचनमध्ये आल्यानंतर कुठे काय कसं सामान लावायचं हे तर मला अजिबातच कळत नव्हतं, फार कन्फ्यूज होत होते.
आता फक्त लावून दे बाळा तू, मग नंतर मी व्यवस्थित लावते. हां,
आता पसारा आहे ना जास्त.
जे रिकामे भांडे आहेत ते दुसरीकडे लाव, जे रिकामे आहेत ते खाली ठेव आणि जे भरलेले आहेत ते दुसरीकडे ठेव.
खाली मी ते काचाचे भांडे ठेवणार होते.
तुझ्या आवडीप्रमाणे लाव, नंतर मग मी माझं माझं लावून घेईल कसं लावायचं ते. ओके. हे वाईन ग्लास जे सचिनला हॉटेलमध्ये गिफ्ट मिळाले होते ते इतक्या वर्षात कधीच काढलेले नाही आहे. ते आता मी मस्तपैकी स्वच्छ धुणार आणि त्यांच्यासाठी छान इथे स्पेस आहे ते इथे ठेवणार.
एकदम थकवा, अशक्तपणा आणि सगळ्याच गोष्टी एकत्र आल्या, पण हा जो वातावरण मला पाहायला मिळत होता त्यामुळे एकदम ताजेतवान फील होत होतं.
बाबा, काय ऑर्डर करतोय तू?
मोमोज.
ओ.
सगळ्यांसाठी मी करते.
हा, चालेल.
तू काय खाणार आहेस? बघ.
ते बसायचं नाहीये बाळ.
अरे अरे, एक ते इथं एवढा पसारा.
अरे, बिर्याणी चालेल काय?
काय?
बिर्याणी
हा, चालेल.
का रोल्स? रोल्स खाऊया.
चालेल, काही पण ऑर्डर कर, तुला जे आवडेल ते.
बाबा.
लाली लाली. काय काय टाकलं ह्याच्यात?
कशात?
अच्छा.
तुझ्या लेकाला विचार.
लय काय काय?
खरं त्यांनीच टाकलं असेल ते सगळं.
माझं कुकर.
वैशूच्या खेळणी मिळतील त्या अर्ध्या. बघ वैशू, काय काय सापडते. वैशूचं तोंड बघा काय काय सापडते म्हणून. So excited.
हे एक झाकणच तर सापडलं. बाबा इकडं करताय टीव्ही ऑन आणि इकडं आई दमली आणि शिवचरण पण दमला, म्हणून आई आणि शिवचरण झोपलेला आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू श्रीपादवल्लभ दिगंबरा.
विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
का नाही ते
कोण नाही.
मला पण ते बसू दे, सगळ्यांचे येते.
How's your feeling, Sachu?
Good. I'm feeling good.
वल्ली झाली आहे बाबा.
घरात कुठे काय सामान लावायचं, मोठ्या मोठ्या वस्तू सचिननी लावण्यासाठी मला मदत केली आणि बऱ्यापैकी आम्ही घरातलं लावून घेतलेलं होतं. आणि तोपर्यंत झोमॅटोमधून ऑर्डर केलेलं जेवण आलेलं, पण बाहेरचं इतकं पावसाळी वातावरण बघून इतका पाऊस येत होता आणि कॉलेजचाच मुलगा असावा हे बघून फार वाईट वाटलं, तर सचिनने त्याला टिप पण दिली आणि त्यानंतर आम्ही जेवलो.
तर मंडळी, दिवसभर घरातलं इकडचं तिकडचं आवरत होतं, सुचत नव्हतं कुठलं काय करायचं, म्हणून झोप आलेली, औषध खाऊन झोपलेले. आता आम्ही सर्व सहकुटुंब चाललो आहे आमच्या जुन्या घराकडे, कारण की थोडंसं क्लिनिंग करून द्यायचं आहे आणि जुनं घर हँडओव्हर करायचं आहे ओनरला, त्यासाठी चला.
खरं तर मी माझ्या आयुष्यात जर मिस करत असेल कुठल्या शहराला तर मी ते पुण्याला मिस करते, कारण पुण्यामध्ये आमचे खूप गोल्डन डेज अशा मेमरीज आहेत पावसाळ्यामधल्या. आणि असं बाहेरचं वातावरण बघितलं ना की मला पुणेच आठवतं. I wish की पुन्हा कधी तर पुण्यात राहायला मिळेल, बघूया कधी मिळतं ते. चला तर मग आता आम्ही शेवटचं का असे ना एक वेळा हे घर स्वच्छ करत आहोत. युजली मेड लावून स्वच्छ करून घ्यायचं असतं, तर ते तर लावणारच असतील मेड, पण मला असं म्हणायचं आहे की बाबा आपण जे केलेलं आहे आपण एक वेळा आपल्याच हाताने स्वच्छ करावं, कारण की कोणी आपल्याला पाठीमागं नाव ठेवायला नको. कारण मी जसं नाव ठेवते, कसं टॉयलेट आहे, कसं बेडरूम, कसं किचन घाण आहे, तसं कोणी मला म्हणायला नको. आणि कसं असते, घर कितीही स्वच्छ असलं, ज्यावेळेस आपण रिकामं करत असतो ना, ते घर प्रचंड घाण होतं आणि हे मी भरपूरदा अनुभवलेलं आहे. तर हे माझा पहिला दिवस होता ज्यावेळेस मी एकदम घाण किचन स्वच्छ करत होते आणि आज तुम्ही पाहू शकता एकदम स्वच्छ आहे ऑलरेडी. मी काहीच नाही केलं, मी नुसतं फडकं फिरवलं आहे. तुम्ही पाहू शकता माझं खालचं ते कबर्ड आहे ते सुद्धा किती स्वच्छ आहे आणि मला कशा पद्धतीने मिळालं होतं ते म्हणजे बघण्यासारखं होतं. म्हणजे लिटरली ते बघितलं की मला किळस येत होती, इतकं घाण पद्धतीने घर मिळालेलं होतं. हे अशा पद्धतीचं घर होतं बघा. हे माझ्या पहिल्या दिवशीचा क्लिनिंगचा व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ पण मी पोस्ट केलेला आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्की जाऊन चेकआउट करा. खूप घाण होता किचन कट्ट्यावरती ना, मी चाकूनी खरडून खरडून सगळं काढलेलं, अक्षरशः इतकं तेलकट आणि इतकं घाण होतं की नाही. असो, घर स्वच्छ झालेलं आहे, सगळं झालेलं आहे, किचन पण शेवटचं का असे ना मिस करेल मात्र मी नक्कीच, कारण की भरपूर छान दिवससुद्धा मी इथे स्पेंड केलेले आहेत. ही बाल्कनी, इथून येणारा सुंदर असा वारा झुळूक हे पण मिस करेल, पण असो काही गोष्टी गरजेच्या असतात, काही गोष्टी सोडाव्या लागतात चांगल्या गोष्टी घडण्यासाठी. तर त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला. तिसऱ्या मजल्यावरनं खाली येणं जाणं मला फार डिफिकल्ट होत होतं मुलाला घेऊन, त्यामुळे हा निर्णय घेतलेला आणि बाकीच्या अजून काही गोष्टी आहेत. तर असो, घराचा जो काही हिशोब होता डिपॉझिट वगैरे ते सगळं रिटर्न घेण्यासाठी, तर आम्ही घरमालकाची वाट पाहत होतो.
आपने सब बंद कर दी स्विच?
चाय तो चले गया, वांदो नहीं.
Sorry sorry.
हाँ, कर दिए.
चलो.
चलो आंटी.
ए दिखो, चल बाय, दिखो बाय.
घरमालकाला चावी हँडओव्हर करून, घरातला कचरा बाहेर काढून सगळं आता आम्ही फायनली आता शेवटचा टाटा बाय बाय करतोय. समोरच्या आंटीचा आशीर्वाद घेतला मी आणि म्हटलं काळजी घ्या.
अपना ख्याल रखना, मैं कॉल करूंगी आपको.
हाँ,
हाँ हाँ, बाय बाय कर आंटीला.
बाय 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 कर दो पहले, बाय कर दो. देखो देखो कैसे करता है.
कैसे करता है देखो.
तो सही.